आपण समोर पाहताय, हे आहेत एक प्रगत असे शेतकरी आहेत, त्यांचं नाव आहे दिलीप बोळे. आणि यावेळी त्यांनी पारंपरिक जी शेती आहे म्हणजे कुळीद, उडीद, कडवा, मटकी, वाल हे सोडून थोडंफार वेगळं असं काहीतरी म्हणजे ताबडतोब पैसा देणारं पीक असेल याच्यावर लक्ष घातलं आहे आणि त्यांनी सुरुवात केली. आता मला वाटतं ते वांगी भरतायत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया किंवा वांग्यामध्ये काय नेमकं तुम्हाला कसं उत्पन्न मिळतं किंवा काय त्रास आहे हे जरा सांगतील ते. बरं सांगा जरा, काय नेमकं वांग्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काय आहे की आम्ही आता साधारण श्रावण महिन्याचे 2 उपवास झाले की आम्ही वांग्याची रोपं पेरतो, म्हणजे बी पेरतो आणि ती रोपं साधारण नोव्हेंबरच्या दरम्यान लावतो. पण त्याच्या अगोदर भाजावळ म्हणजे मशागत करून 2-3 वेळा त्याच्यात ट्रॅक्टर फिरवून किंवा खत, शेणखत हे मिक्स करून नंतर मग वांग्याची रोपं लावली जातात. त्याच्यानंतर मग त्याला मगऱ्या पाडल्या जातात, म्हणजे पाण्याचे व्यवस्थित व्यवस्थापन करण्यासाठी त्याच्यावर. पण यावर्षी असा प्रॉब्लेम आला आता 1-2 वर्ष की कीड नियंत्रण होत नाहीये. आतापर्यंत मी जवळजवळ 5 वेळा फवारणी केली आहे, कारण गोमूत्र पण मारून बघितलं, पण कीड आटोक्यात येत नाही. आत्ता जवळजवळ मी 15 किलो तरी वांगी काढली, त्याच्यामध्ये फक्त 5 किलो वांगी मिळाली आहेत चांगली, बाकी 10 किलो ही शेजारी विहिरीत टाकली आहेत. असा इथला प्रॉब्लेम आहे. आणि ह्याच्यावरती जरी कृषी तज्ज्ञ असतील त्यांना जरी विचारलं तरी कोणी ठोस उपयोगात येईल असं कुठलं औषध सांगत नाहीयेत. बाकी आम्ही सगळी शेती करतो, वाल करतो, मटार करतो. सगळ्यात चांगली जर भाजीपाला असेल तर गवार. गवारीमध्ये फायदा असतो, कारण गवार ही दर 4-5 दिवसांनी काढायला होते आणि इतकी भरपूर होते. कालच जवळजवळ मी 6-7 किलो काढली, त्याच्या अगोदर 4 दिवसाच्या अगोदर 6-7 किलो काढले, आता 2-3 दिवसांनी 6-7 किलो होईल.
बरं, आता मी काय म्हणतो, तुम्ही आता खूप काही मेहनत घेतली आहे वांग्यासाठी, पण वांग्याचं पीक ज्याप्रमाणे व्हायला हवं तसं झालं नाही. बरं, इतर तुम्ही जी काय पिकं घेतली ती सुद्धा आम्हाला बघायची आहेत, ती जरा दाखवा आम्हाला.
चालेल.
बरं, दुसरं मी काय म्हटलं, आता तुम्ही पाहताय त्यांच्या पुढ्यात वांगी आहेत, वांग्याच्या पिशव्या भरल्या आहेत, म्हणजे विक्रीसाठी वांगी केली आहेत. परंतु त्याच्यापेक्षा दुःख असं आहे की त्यांनी एवढी मेहनत घेतली आहे तरी सुद्धा हे पहा, ही सर्व वांगी त्यांना टाकून द्यावी लागली आहेत, कारण त्यांना त्याच्यामध्ये कीड नियंत्रण झालं नाही. त्याने कृषी तज्ज्ञांची पण माहिती घेतली होती, तरी सुद्धा किडीचा प्रादुर्भाव थांबलेला नाही, त्याच्यामुळे ही सर्व वांगी टाकून द्यावी लागली आहेत.
हिरवा लाईट पेटला असेल. हा बघ. ते इथे, त्या कागदात. मग दाब. सोड. आपण आता चारी बाजूला पाहताय, मगाशी सांगितल्याप्रमाणे की ही संपूर्ण 70-80 एकर जी जागा आहे याच्यावर संपूर्ण गाव पारंपरिक जी आम्ही शेती करतो, पावसाळ्यात भात शेती, परंतु उन्हाळ्यात येथे सर्व कडधान्य केली जातात. म्हणजे चवळी, कुळीद, उडीद, वाल, मटकी, जे काय करायचं ते केलं जातं. आणि आता तुम्ही जे बाजूला पाहताय पिवळी फुलं दिसतायत, हा मात्र ताग आहे. हा ताग फक्त गुरांच्या खाण्यासाठीच कामाला आणतात, परंतु हा ताग लावल्यामुळे शेत मात्र सुशोभित दिसतं. आपण चारी बाजूला पाहत असाल. आणि हे सर्व बाजूला ठेवून थोड्याफार जागेत या मगाशी सांगितलेल्या शेतकऱ्यांनी ही पारंपरिक शेती सोडून ही प्रगत एक शेतकरी म्हणून जे काम करतायत त्यांनी या शेतीला सुरुवात केली आहे. आपण पाहताय हा त्यांनी भुईमुग लावलाय. हा त्यांचा एक प्रयोग आहे आणि प्रयोगाला किती यश येतं हे पाहायचंय त्यांना. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच हा भोपळा लावलेला आपल्याला दिसतोय, भोपळ्याचे वेल दिसत आहेत.
ती दुधी आहे, ती बघा ह्याच्यावर खुट्ट्यावर.
दुधी लावली आहे आणि ती सुद्धा फुलाला आलेली आहे. सगळी आंतरपिकं या पद्धतीनं त्याने एक प्रयोग केलेला आहे.
आंतरपीक कलिंगड आहे.
याच्यामध्ये कलिंगड सुद्धा आहे. हा संपूर्ण पाहताय हा भुईमुग आहे, मुळा भाजी आहे. आणि इथे तुम्ही काय काय केलंय ते जरा सांगा.
गेल्या वर्षी मी ह्याच्यापेक्षा थोडा कमी होता भोपळ्याचं जागा, तरी पण त्या एवढ्या जागेमध्ये मला 100 किलो भोपळे मिळाले. मी लोकलमध्येच कारण भोपळ्याचा रेट जास्त आहे, तरी पण मी 40 रुपये किलोने विकले. म्हणजे जवळजवळ मला एवढ्या भागात 4000 रुपये मिळाले. प्लस आता हे भोपळी लावायच्या अगोदर, भोपळ्याच्या बिया लावायच्या अगोदर मी आंतरपीक बाकी पालेभाजी आणि हे घेतले, म्हणजे ह्या भागाचं मी 2000 रुपये झालेले आहेत माझे. आणि त्याच्यानंतरचा हा प्रयोग आहे. ही आहे फरसबी. ही फरसबी कालच काढलेली आहे. एवढ्या भागामध्ये मी काल 200 रुपयाच्या पेक्षा जास्त फरसबी काल एका टायमाची काढलेली आहे. आता आणि 4-5-6 दिवसांनी फरसबी होईल.
हे बघा, भुईमुग आता फुलाला आलाय.
फुलाला आलाय, आता तो ओढायचा आहे.
हे बघा, फक्त ओढायचा बाकी आहे. त्याच्याच बाजूलाही फरसबी, फरसबीच्या शेंगा बघा कालच काढल्या गेलेत, तरी सुद्धा या अजूनही फरसबी आहे. बरं, हे समोर दिसतंय काय?
हे वाल. हे वाली आहेत, वाली आहेत. आता त्या पण फुलाला आलेल्या आहेत. हे बघा, ह्या धरायला लागलेल्या आहेत. हे बघा, हे आता 8 दिवसात वालीचं पीक घ्यायला सुरुवात होईल. आणि वालीचा एक विषय आहे की एक दिवसाआड ते काढायलाच लागतं, नाहीतर ते जून होऊन जातात. तर एवढ्या वालीमध्ये एक दिवस आड जरी काढल्या तरी 400 रुपयाच्या वाली कुठे गेल्या नाही.
म्हणजे खरंच एक हे यांनी जे सांगितलंय की ताबडतोब पैसा मिळणारं पीक जर आपण घेत राहिलो, छोट्या छोट्या जागेत जर घेतलं तरी आपलं छानपैकी उत्पन्न मिळतं. आणि तुम्ही पाहताय की या छोट्याशाच जागेत त्याने हे वालाचं पीक घेतलंय. दुसरी गोष्ट, भुईमुग सुद्धा खूप लावलाय. भुईमुगाचं उत्पन्न गेल्या वर्षी तुम्ही घेतलं होतं का?
गेल्या वर्षी मी भुईमुगाचं आंतरपीकच घेतलं होतं. म्हणजे असंच लावायचं, त्याच्यावरती माती ओढायची, नंतर मग भोपळ्याच्या वेली त्याच्यावरती चढतात. भुईमुगाला काय प्रॉब्लेम होत नाही. थोड्याफार प्रमाणात कमी होतं, तरी मी एवढ्याच भागात 2,500 ते 3 हजाराचे भुईमुगाच्या शेंगा विकल्या होत्या. आणि हा इकडे तीळ लावलाय, फक्त जागा अशीच वेस्टेज जाऊ नये म्हणून तीळ लावलाय, या बांधावरती आहे.
बरं ठीक आहे, आपण आता या बाजूचं बघूया. दुसरं जे काय तुम्ही केलंय ते आपण पाहूया. आपण पाहताय
ही रताळी,
ही गावठी कोथिंबीर आहे.
ही रताळी.
रताळ्याचे वेल लावलेले आहेत.
ही महाशिवरात्रीला काढायची आहे. ती मिरची आहे, ती लावायची आहे अजून, कारण तेवढा वेळ नाही मिळाला. ही बाजारी मिरची आहे आणि इकडे थोडी लावली आहे. इकडे ही वेगळी काय म्हणतात भोपळी मिरची सारखी जात आहे. ही एवढा भाग आहे पूर्ण भोपळी मिरची आहे. ही इकडे गवार आहे.
आणि गवारचं पीक त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण पाहू शकता.
काल काढलेलं आहे तरी पण एवढी आहे.
गवार त्यांनी काल काढली आहे तरी सुद्धा आपण पाहू शकता गवारचं पीक चांगल्या प्रकारे होतं येते. टोमॅटो बद्दल काय म्हणाल?
टोमॅटो आपल्याला पुरतील एवढे जरी केले ना, हे एवढेच टोमॅटो आहेत, पण आता 2 दिवसाने दर दिवशी 3-3, 4-4 किलो आरामशीर काढता येतात.
म्हणजे टोमॅटोचं पीक सुद्धा या मळ्यात म्हणजे शेतात चांगल्या प्रकारे होतं हे यांनी सिद्ध करून दाखवलंय.
फ्लॉवर
दुसरी गोष्ट, फ्लॉवर यांनी केलेला आहे आणि
फ्लॉवर काढून झालेले आहेत. मोठे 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 काढून झालेले आहेत.
फ्लॉवर काढून झालेला आहे, तरी सुद्धा एवढा फ्लॉवर त्यांच्याकडे आहे आणि फ्लॉवरचा कांदा खूप छान होतोय.
घट्ट एकदम.
एकदम घट्ट असा फ्लॉवरचा कांदा आहे.
आणि ते पावटे आहेत खाली बघा झालेले आहेत.
तू बोलत चल.
ते पावटे आहेत आणि हे वेगळे पावटे आहेत. ह्याच्यावरती खुट्ट्यावरती पण चढतात आणि फक्त दांडे येतात आणि हे चवीला पण चांगले आहेत, शेंगा पण मजबूत असतात. फक्त थोडं फवारणीकडे लक्ष द्यायला हवं, मग काय प्रॉब्लेम येत नाही.
बरं, हे काय आहे?
हे पापडी आहे, ही पापडी आहे. हे ह्याची पण भाजी छान लागते. हे अजून काढलेली नाही, उद्या काढणार आहे. ही पापडी आहे. ही तो पावटाच आहे आणि ही फरसबी आहे.
आणि हे समोर दिसतंय
तो सगळा पावटाच आहे.
म्हणजे आपण पाहू शकता, आपण म्हणतो कोकणात काही होत नाही, आपण पावसावर अवलंबून राहतो आणि फक्त आता याने जे आंतरपीक घेतलंय किंवा आता जे आतमध्ये जे पीक लावलंय त्यालाच फक्त पाण्याची गरज आहे, त्याला पाणी लावावं लागतं. नाहीतर समोर संपूर्ण भाग जो दिसतोय हे बिना पाण्याचं शेत आहे, दवावर होणारी शेती आहे. या 70-80 एकर मध्ये या सीझनला संपूर्ण दवावरची शेती होते आणि लोक त्याचं पीक घेतात.
हे बांधावरती हे लावलेलं आहे तीळ. आता ते फुलाला आलेलं आहे.
म्हणजे सगळ्या प्रकारचं थोडं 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 उत्पन्न घेतलंय आणि त्याच्यातून त्याने असं म्हणजे ज्या पिकातून पैसा मिळेल ते पीक करायचं असा त्यांचा निश्चय आहे. आपण त्यांच्या दुसऱ्या शेतात आलो आहोत आणि आता या शेतातलं पीक आपण पाहतोय. मिरची आहे, मिरचीची रोपं आपण पाहू शकता, मिरची फुलायला आलेली आहे. त्यांनी जी वांगी लावली होती ते वांग्याचा प्रकार आपण मगाशीच बघितलाय की वांग्याचा प्रकार काय झालाय. आणि हे सर्व त्याने केलेलं वांग्याची रोपं लावलेली आहेत, त्याच्या बाजूला वाली पण आपल्याला लटकताना दिसत आहेत. दुसरा एक प्रकार गवार सुद्धा आपण पाहिली आहे. वाल सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याने केलाय, कारण तिकडे सुद्धा केलाय आणि इथे पण केलाय. आणखी एक त्यांनी प्रयोग केलाय लसूण. आपण जर आता पाहताय ही लसूण आहे,
बटाटे काढून झाले,
बटाटी लावली होती ती काढून झालेली आहे. आणि मटार सुद्धा चांगल्या प्रकारे येत होतात.
हे झालं, हे संपलंय, आता त्याचा भाग.
ही लसूणची रोपं आहेत. बरं, मी आपल्याला आता काय विचारतोय की साधारण तुमचा अंदाज काय? तुम्ही जे या थोडक्या जागेत हे जे सगळं करताय, या थोडक्या जागेत सुद्धा आपण साधारण याचं उत्पन्न काय येतं?
उत्पन्न असं विचार केला तर 3 ते 4 महिन्यात हा भाजीपाला होतो. 3-4 महिन्यात आपण स्वतःच्या घरी खायचं, पाहुणे पैकांना द्यायचं आणि नाही म्हटलं तर 20-25 हजार रुपये लोकलमध्ये. जर आपण हे बाहेरच्या मार्केटमध्ये नेलं तर ते दुप्पट होतात, 50,000 पण होतात. पण ह्या लोकलमध्ये 20-25 हजार रुपये कुठे गेले नाहीत. आणि दुसरा विषय असा की पूर्ण दिवस इथे काय काम करायचं, नंतर यायचं आणि थोडंसं मजा म्हणून यायचं आणि काम करायचं आणि त्याच्यातूनच पैसा पण. आणि हा एक दुसरा वाल लावलाय, त्याला उलटा वाल म्हणजे छोट्या शेंगा येतात, पण तो वेगळा प्रकार आहे. हा ह्या बाजूला आहे ना, हा वेगळा वाल आहे. पावट्यासारखाच आहे, पण तो एवढ्याच शेंगा येतात.
बरं, आता आपण काय म्हटलं, आपण कोकणातले शेतकरी शेतीच्या नावानं रडत असतो, पण आता यांनी काय सांगितलं आणि किती लावली आहे? मला वाटतं 2 ते 3 गुंठे शेत केलंय. या 2-3 गुंठे शेतात समजा त्यांनी पारंपरिक कुळीद उडीद जर केला असता तर तो 400-500 रुपयाचाच झाला असता.
होय, होय.
पण तरी सुद्धा त्यांनी प्रगत अशी शेती करून, म्हणजे एक विचार करून त्यांनी सुरुवात केली आहे. आणि 2 वर्षाचा त्यांचा असा अनुभव आहे की ते असं म्हणतायत की घरी आपल्याला खाऊन, पाहुणे पैकांना देऊन तरी सुद्धा लोकलमध्ये विक्री करून 20-25 हजार रुपये मिळतात. म्हणजे ज्या जागेत 500 ते 600चं उत्पन्न होणार होतं, तिथे जवळजवळ 30 ते 40 हजाराचं उत्पन्न 3-4 महिन्यात ते घेतात. खरंच आपण त्यांना धन्यवाद द्यायला हवेत.
कोबी.
धन्यवाद देताना दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवं, त्यांनी ज्याप्रमाणे जे करतायत त्या प्रकारे आपण पण करायचा प्रयत्न करायला हवा. तुमचं काय याच्याबद्दल मत?
नाही, प्रत्येकाने कसं, आपण जे बाजारात घेतो ते खाणं आपल्या शरीराला अपायकारक आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट नाही, पण भाजीपाला हा स्वतः करून जर त्याच्यात खायचा एक विषय झालाच, पण समाधान जे आहे, स्वतः केलेलं स्वतः खाण्यात जे समाधान आहे, हा जो कोबीचा कांदा आहे तो कांदा होईल, तो जो गेल्या वर्षी 3-3.5 किलोचा एक एक कांदा झाला होता. ती तिकडे पुन्हा टोमॅटो लावलेले आहेत. म्हणजे सर्व बाजारातून आणण्यापेक्षा घरीच्या घरी आपण करायचं आणि आल्यानंतर असं फ्रेश, इथून जाताना घरी जाताना मस्तपैकी तब्येत एकदम फ्रेश होऊन जाते, कारण आपण आपल्या स्वतःच्या कष्टाने कमावलेल्या ह्या मळ्यातून जायचं आणि जाताना काहीतरी संध्याकाळी भाजीपाला घेऊन जायचा, हे एक समाधान.
धन्यवाद. प्रत्येक शेतकऱ्याने या गोष्टीकडे लक्ष द्या आणि बघा की आपण या कोकणातल्या शेतीतून काहीतरी करू शकतो, याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायला हवेत, हे मात्र नक्की.